Amravati जिल्हा सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत अंजनगाव सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने पहिल्याच पावसात रस्त्यावर आलेल्या वृक्षांच्या फांद्या आणि वृक्ष कटाई करण्याचा नुकताच लिलाव केला. संबंधित लाकूड व्यापाऱ्याने मार्गावरील वडलेले झाड आणि हवेने तुटलेल्या डहाळ्यासह नवीन आणि जुन्या धष्टपुष्ट वृक्षांच्या कत्तली दिवसाढवळ्या कापूसतळणी ते कसबेगाव मार्गावर केल्याचा प्रकार घडला आहे. मिनी ट्रक आणि जीप्सने तोडलेली लाकडे दिवसाढवळ्या खुलेआम वाहतूक केल्या जात असून एम एच सव्वीस एच तीन एक शून्य तीन या वाहनातून नेल्या गेले. अंजनगाव सार्वजनिक बांधकाम उपविभागाच्या संबंधित अधिकाऱ्याचे हित जोपासल्याने गंभीर प्रकाराकडे डोळेझाक होत असल्याची ओरड होत आहे. एकीकडे शासन झाडे लावा झाडे वाचवा असा संदेश देत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या आशीर्वादाने अंजनगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात वृक्षतोड सुरू आहे. तालुक्यात गावोगावी वृक्षतोड दलालाचा सुळसुळाट दिसून येतो. पर्यावरणाचे संतुलन राखण्याकरिता शासनाकडून दरवर्षी वृक्ष लागवडीवर कोटी रुपये निधी खर्च केला जातो, परंतु शासनाच्या तिजोरीला लाखो रुपयाचा चुना लावण्याचे काम दरवर्षी केले जात आहे. संबंधित जबाबदार अधिकाऱ्यांनी कठोर पावले उचलून दोषींवर कारवाई करावे अशी परिसरातील नागरिकांची मागणी आहे.
शासनाला एकच सांगायचं आहे की हे या पावसात जे काही झाडं हवेनं पडलेले आहेत ते तोडलेले ठीक आहेत, परंतु त्या झाडाच्या नावावर हे या रोडवरचे मोठमोठे झाडंसुद्धा कापत आहेत. याकडे या डिपार्टमेंटचं, या विभागाचं दुर्लक्ष होत आहे. परंतु ही बाब आम्ही कधीही खपवून घेणार नाही. जर आम्हाला ही बाब माहीत झाली तर याचा आम्ही पूर्ण निश्चित तर करतोच करतो, परंतु यांच्यावर कठोर कारवाई की कशा पद्धतीने याकरता आम्ही पाठपुरावा करणार आहोत. या रोडवर आज म्हणजे जे झाडाच्या डांगाबा रोडवर आल्या किंवा हे जे झाडं हवेनं पडलेले आहेत हे कापण्याच्या नावावर यांच्या लिलावावर चांगले चांगले हिरवेगार झाडं यांनी कापलेले आहेत. याकडं सर्वात मोठं दुर्लक्ष या विभागातील लोकांचं, अधिकाऱ्यांचं होत आहे. आणि विशेष महत्त्व म्हणजे सर्वात जास्त या दोन महिन्यात अंजनगाव तालुक्यातले सर्वात जास्त वृक्षतोड चालू आहे. हे जर वृक्षतोड असेच प्रकारची जर चालली तर पर्यावरणाला खूप मोठा धोका निर्माण होणार आहे. म्हणून माझं यांना कळकळीचं आव्हान आहे, जर हे अशी वृक्षतोड जर आपण थांबवली जर नाही तर याकरिता मोठं आंदोलन करावं लागेलच.
नितीन दुर्बुडे, Vidarbha news, Patrod.